अरे हेल्दी पण आणि त्याच्याबरोबर टेस्टी. हो, आजची जी डिश आहे ना अगदी टेस्टीसुद्धा लागते आणि विशेष म्हणजे हेल्दी आहे बरं का, भरपूर हेल्दी. तर हेल्दी डिश बनवली होती कशापासून, तर हे घेतलं आहे आपण हिरवं मूग. हिरव्या मुगाचे भरपूर असे फायदे. तर मूग डाळाचे वरण करतो ना, तर तेच हे मूग आहे हिरवं. तर हिरवं मूग आहे किंवा आपली मुगाची डाळ असू दे, अगदी पचायला हलकी असते बरं का. ह्याच्यापासून आपण इडली, डोसा हे पदार्थ करू शकतो. पण हा एकदम पदार्थ आहे ना अगदी प्रोटीन भरपूर असा आहे. तर हे काय करायचं, एक वाटी मी मूग डाळ घेतली आहे, स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची आणि भिजण्यासाठी ठेवायची. मला केल्यानंतर असं वाटलं अरे एवढीच कशी काय मी डाळ घातली भिजत, आणि थोडीशी एक वाटी घातली असती बरं झालं असतं, उगाच तोंड खवळून घेतलं. तर हे आहे ना पाच ते सहा तासासाठी भिजत घालायची. तर सहा तासानंतर छान असे बघा मोडसुद्धा आले आहेत ह्याला. म्हणजे आपण भिजत घातलं होतं सहा सात तास आणि ह्या सहा तासा तासामध्ये हे मोड चांगलं भिजलं जातं आणि ह्याला मोड आले आहेत ह्या मुगाला. तर हिरव्या पा मुगापासून एवढा छान हेल्दी आणि टेस्टी नाश्ता होईल असं मला अजिबात वाटलंच नव्हतं. केल्यानंतर कळालं की हा पदार्थ आपल्याला अनेकदा करावा लागतो. तर नाश्त्याला सुद्धा अगदी उत्तम पर्याय आहे. तर हे मूग भिजल्याला घालायचं मिक्सरच्या जारमध्ये, त्यामध्ये घालायच्या दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, आलं घालायचं आणि हे आहेत हिरव्या मिरच्या. थोडंसं झणझणीत आणि जरा हेल्दी असलं तरी झणझणीत खायला आपण काय मागं सरत नाही, म्हणून ह्यामध्ये घातलेल्या मिरच्या आणि हे बारीक करून घ्यायचं मिक्सरला. तर कांदा घेतला आहे दोन मीडियम साईजची कट करून, एक टमाटर घेतला आहे, गाजर घेतला आहे किसून, बीटसुद्धा घेतलं आहे अर्ध किसून आणि मिरच्या. म्हणजे एक वाटीसाठी एवढं साहित्य वापरलं आहे. तर ह्या भाज्यांचा सुद्धा भरपूर असा फायदा होतो आपल्या शरीराला, म्हणूनच हे हेल्दी, प्रोटीनयुक्त आणि टेस्टीसुद्धा झालं होतं. हे अशा पद्धतीनं हिरवं मूग मी बारीक करून घेतला आहे, मिक्सरमध्ये पेस्ट तयार केली आहे. अगदी जे आपण इडली डोस्यासाठी करतो ना त्याच पद्धतीनं. तुम्हाला मुगाचा डोसा पाहिजे असेल तर ह्यामध्ये पाणी घालायचं, अगदी चिमूटभर सोडा घालायचा आणि डोसाच्या तव्यावर छान असा डोसा तयार करायचा किंवा ह्याचा उत्तापा पण छान लागतो. त्यामध्ये घालायचं नमक, जिरं, हळद घालायची आणि हिरवीगार कोथिंबीर घालायला अजिबात विसरायचं नाही, ह्यामुळं छान टेस्ट येते. आणि हे सर्व साहित्य घातल्यानंतर त्यामध्ये घालायचे आपण ॲड करणार आहोत भाज्या. तर आपण ज्या जे जिमवाले बॉय असतात त्यांनी तर ही रेसिपी सेव्ह करून ठेवली पाहिजे, कारण की एवढी प्रोटीनयुक्त नाश्ता खायला काय हायगे करायची गरज नाही, कारण की ह्यामध्ये गाजर आहे, बीट आहे आणि मुगाचा पदार्थ आहे म्हटल्यानंतर तुम्हाला तुमच्या जे रुटीनमध्ये असताना हा नाश्ता ॲड केलाच पाहिजे. तर सर्व भाज्या आपण घालून ह्या मिक्स करून घ्यायच्या. ह्या बॅटरमध्ये आपण जे मुगाची मुगा डाळ मुगाचं जे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतले त्यामध्ये त्यामध्ये आपण लसूण घातला आहे, आलं घातलं आणि हा भरपूर अशा भाज्या बीट घातल्यामुळे हा कलर थोडासा बदलला आहे, नाहीतर हिरवा असा दिसतो. तर आपण बीटसुद्धा रक्तवाढी हिमोग्लोबिनसाठी चांगला असतं. ज्याच्या अंगामध्ये रक्त कमी आहे त्याने हा पदार्थ नक्कीच खाल्ला पाहिजे. पचायला हलका आहे, ह्यामध्ये भाज्यांचा भरपूर असा वापर केला आहे. तर आता करायला चालू करूया. तवा ठेवला होता एक पाच मिनिटं अगोदर गरम गरम करण्यासाठी लो फ्लेमवर. गरम झाला की लो फ्लेमवरच सगळं कार्यक्रम करून घ्यायचा आहे बरं का ह्याचा. तर तेल थोडंसं सोडायचं, तळायची सुद्धा गरज लागत नाही. कमी तेलाचा हा नाश्ता आहे. लगेचच एवढे छोटे छोटे आपण त्यावर घालून घ्यायचे आहेत. काय म्हणतात त्याला, थोडंसं उत्ताप्यासारखं झालं आहे. खालून वरून छान छान असं भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं. एकदम खुसखुशीत असं तयार होतं, मऊ आणि जबरदस्त चवीला होतं. विशेष म्हणजे तुम्हाला हेल्दी आणि टेस्टला असा कुठला पदार्थ पाहिजे असेल तर ही रेसिपी तुम्हाला नक्कीच ट्राय केली पाहिजे. तुमच्या तोंडाला चव नसेल, आजारी पडला असाल, आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे, सर्दी खोकला जर आपल्या जवळचं पाहुणंच असतात ते आले की हे हा पदार्थ खायला काहीच हरकत नाही. तर हे आपण उलटी पलटी करून असं भाजून घेतलं आहे. बीटामुळे जरासं डार्क कलर आला आहे, असा एकदम तांबूस कलर आला आहे. तर हे आता छान अलटीपलटी करून पाच मिनटं आपण लो फ्लेमवर भाजून घेणार आहोत. आणि जसं मी ह्या ताटामध्ये ठेवत होतं तसं आमचा मुलगा आमच्या घरात पळवत होते, इतका छान टेस्टी झालता. माझ्या मुलग्याला तर खूप आवडलं. बघता बघता तीन चार असे स सपोले. आधीच थोडंसं मी भिजत घातलं होतं आणि त्यामध्ये पटपट असे घरातले खात होते. तर म्हटलं थोडंसं मला व्हिडिओसाठी ठेवा म्हणून एवढेच ठेवलेत बघा पदार्थ, चार इथं ठेवले आहेत. नंतर आणि गायबच झाला कारण माझ्या मुलग्याला पाहिजे होता. तर आपला हेल्दी टेस्टी हा नाश्ता तयार झाला आहे. टमाटर सॉस घेतला आहे, हिरवी चटणी केली तरी सुद्धा चालते ह्याच्याबरोबर. आणि हा नाश्त्याचा प्रकार हेल्दी प्रकार तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपलं sonali kitchen बघायला आवडत असेल तर आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, खूप हेल्दी आहे. प्रेग्नेंट बायका असू देत, आजारी माणूस असेल, कोणीही बघा आणि ट्राय करा. धन्यवाद.